मंडळी, आज आपण एक अत्यंत संवेदनशील आणि गंभीर प्रश्न घेऊन आलोय. कारण युद्ध तर झालं, ऑपरेशन सिंदूर मात्र अजूनही संपलेलं नाहीये. मात्र पाकिस्ताननं माघार का घेतली आणि अचानक युद्धबंदी का जाहीर झाली? भारताच्या हवाई हल्ल्यांमुळे पाकिस्तानच्या अंतर्गत आणि लष्करी यंत्रणेत काय घडलं, यामागचं सत्य, उपग्रह प्रतिमांमधून स्पष्ट झालेलं नुकसान आणि भारतानं या छोट्या युद्धात काय साध्य केलं याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातून तुम्हाला भारताचं सामर्थ्य आणि पाकिस्तानच्या गोंधळलेल्या धोरणाचं वास्तव समजेल. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, देशातील लोकांना हे देखील जाणून घ्यायचंय की या छोट्या युद्धात भारतानं काय साध्य केलं. भारतीय सैन्यानं वारंवार स्पष्ट शब्दात सांगितलंय की भारत युद्धाच्या बाजूनं नाही आणि भारतीय सैन्याचा हवाई हल्ला कोणत्याही देशाविरुद्ध नव्हता. भारतानं पाकिस्तानमधील दहशतवादी केंद्रांवर हल्ला केला होता आणि हा हल्ला अचूकपणे लक्ष्यावर झाला होता. या हल्ल्यांमध्ये दहशतवादी आणि त्यांचे सूत्रधार मारले गेले. भारतीय सैन्याचं लक्ष दहशतवादी छावण्या होता आणि पाकिस्तानी सैन्य भारताचे हल्ले रोखण्यात पूर्णपणे अपयशी ठरलं. भारतानं 9 दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केला होता, त्यापैकी 4 पाकिस्तानात आणि 5 POK मध्ये होते. भारतीय सैन्यानं पाकिस्तानातील बहावलपूर येथील जैश ए मोहम्मदचं मुख्यालय उद्ध्वस्त केलं. या जागेचं नाव मरकज सुभानल्ला होतं. पाकिस्तानातील मुरीदके येथील लष्कराचं दहशतवादी मुख्यालय मरकज तय्यबा देखील उद्ध्वस्त करण्यात आलं. सियालकोटमधील हिजबुल मुजाहिदीनचं सर्जल आणि मेहमुना झोया दहशतवादी तळही उद्ध्वस्त करण्यात आलं. याशिवाय 5 दहशतवाद्यांचे अड्डे POK मध्ये होते, ज्यामध्ये मुझफ्फराबादमधील लष्करचा सवाई नाला कॅम्प आणि जैशचा सय्यदना बिलाल कॅम्प नष्ट करण्यात आला. लष्कराचा गुलपूर कॅम्प आणि कोटली येथील अब्बास कॅम्प उद्ध्वस्त झाला. याशिवाय भिंबरमधील बर्नाला दहशतवादी तळही उद्ध्वस्त करण्यात आला. अशा प्रकारे पाहिलं तर भारतानं पाकिस्तान आणि POK मध्ये लक्ष्य केलेले दहशतवादी अड्डे पूर्णपणे नष्ट झाले. भारतीय सैन्याचं खरं ध्येय अशा प्रकारे साध्य झालं, पण या हल्ल्यानंतर पाकिस्तान शांत बसणार नव्हता. मात्र भारतीय सैन्य देखील त्यांच्या हल्ल्यासाठी सज्ज होतं. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्याचा बदला म्हणून भारतीय सैन्यानं त्यांच्या 11 लष्करी तळांवर क्षेपणास्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये गोंधळ उडाला. भारतानं पाकिस्तानच्या सर्वात सुरक्षित लष्करी तळांना लक्ष्य केलं होतं आणि त्यामध्ये हवाई तळांचाही समावेश होता. यात नूर खान एअरबेस, भोलारी, सरगोधा, जेकबाबाद, रफिकी मुरीद, सुक्कूर, सियालकोट, पसरूर, चुनियान आणि स्कर्डू येथील लष्करी तळांवर हल्ले करण्यात आले. भारताच्या हल्ल्यांचं काही उपग्रह छायाचित्रे समोर आली आहेत, ज्यात पाकिस्तानच्या सर्वात संवेदनशील हवाई तळावरील विध्वंस दिसून आलाय.
भारतानं पाकिस्तानच्या सर्वात महत्त्वाच्या नूरखान एअरबेसवर हल्ला केलाय, ज्याला चकलाला एअरबेस म्हणूनही ओळखलं जातं. विशेष म्हणजे चकलाला हे पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद जवळ आहे. उपग्रह छायाचित्रांमध्ये येथील विध्वंस स्पष्टपणे दिसतोय. या छायाचित्रांमध्ये हल्ल्यापूर्वी आणि नंतरचा विध्वंस स्पष्टपणे दिसतो. 7 मे रोजी जेव्हा भारतानं पाकिस्तानमधील दहशतवादी छावण्यांवर हवाई हल्ले केले, तेव्हा पाकिस्तानी सैन्यानं चकलाला एअरबेसवरूनच भारतीय हवाई दलावर हल्ला केला होता. दुसरा लष्करी तळ भोलारी होता. भोलारी हे पाकिस्तानचं एक हवाई तळ देखील आहे, जिथं भारतानं मोठे हल्ले केले. या हल्ल्यांमध्ये पाकिस्तानचं झालेलं नुकसान उपग्रह प्रतिमांमध्ये स्पष्टपणे दिसून येतं. भारतीय सैन्यानं सरगोधा एअरबेसवरही मोठे हल्ले केले. इथं भारतानं पाकिस्तानी हवाई दलाच्या एअरफील्डचं नुकसान केलं, जेणेकरून पाकिस्तानी लढाऊ विमानं उड्डाण करू शकत नाहीत. भारतीय हल्ल्यांमध्ये पाकिस्तानी एअरबेस जेकबाबाबादलाही मोठं नुकसान झालंय. या एअरबेसची इमारत जवळजवळ पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की भारतानं पाकिस्तानवर मोठा प्रत्युत्तर हल्ला केला होता आणि कदाचित म्हणूनच पाकिस्तान अमेरिकेत पळून गेला आणि भारतापासून संरक्षणाची याचना केली. भारताच्या हल्ल्यांमुळे पाकिस्तानचं इतकं नुकसान झालं की ते घाबरले. पाकिस्तानचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ले अयशस्वी होत होते आणि भारत त्यांच्या हवाई तळांना लक्ष्य करून त्यांचं मोठं नुकसान करत होता. म्हणून पाकिस्ताननं युद्धबंदीसाठी अमेरिकेकडे आश्रय घेतला. ज्यांना या युद्धात भारताने काय साध्य केलं हे जाणून घ्यायचं आहे, ते उपग्रह प्रतिमांवरून समजू शकतात की भारताच्या हल्ल्यांमुळे पाकिस्तानचं खूप नुकसान झालं. विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही अमेरिकेच्या युद्धबंदीत हस्तक्षेपावरून सरकारला घेरलं. युद्धबंदीनंतर पाकिस्तानचं राजकारण एका नवीन मार्गावर वाटचाल करतंय. पाकिस्तान सरकारनं पूर्णपणे लष्करासमोर शरणागती पत्करली आहे आणि ते असीम मुनीरचं कौतुक करतायत. हे करणं शहबाज शरीफ यांची मजबुरी आहे. खरं तर भारताविरुद्ध हे षडयंत्र जनरल असीम मुनीरनं रचलं होतं. शहबाज सरकार आणि संपूर्ण शरीफ कुटुंब कठपुतळी राहिलं. शहबाज शरीफ आणि नवाज शरीफ यांना बहुतेक प्रकरणांपासून दूर ठेवण्यात आलं. ते फक्त एक चेहरा होते आणि सर्व निर्णय असीम मुनीर घेत असे. आता युद्धबंदीनंतर शहबाज शरीफ पाकिस्तानमधील त्यांचं स्थान गमावणार आहेत का, अशी चर्चा सुरू आहे. राजनैतिक क्षेत्रात पाकिस्तानची प्रतिष्ठा आणखी घसरली आहे आणि शहबाज शरीफ यांच्या जागी बिलावल भुट्टो हे लष्कराचे पसंतीदार बनू शकतात. पाकिस्तानी लष्कराला बिलावल भुट्टो यांचं भारताविरोधी धोरण आवडतं. बिलावल काश्मीर मुद्द्यावर भारताविरुद्ध प्रचार करतो आणि पाकिस्तानी लष्कराला हे आवडतं. एकंदरीतच या सर्व घटनांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे. भारत आता केवळ प्रतिकार करणारा देश राहिला नाही, तर गरज पडल्यास ठोस आणि तंतोतंत कारवाई करणारा देश ठरलाय.
पाकिस्तानच्या युद्धबंदी मागे कारण हेच होतं, भारतीय सैन्याचं अचूक नियोजन आणि परिणामकारक प्रत्युत्तर. अशा या संघर्षातून पाकिस्तानचं राजकारणही ढवळून निघालंय. पुढे काय होईल हे काळच ठरवेल, पण भारतानं दाखवलेली ताकद संपूर्ण जगानं पाहिली. तुम्हाला अजून कुठली कारणं वाटतात हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.